Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. मुंबईतील वरळीत भरधाव कारनं कोळी दाम्पत्याला उडवल्याची घटना घडली आहे. यात एका महिलेचा मृत्यू झाला. या घटनेवर आदित्य ठाकरेंनी कठोर कारवाईची मागणी केली होती. या प्रकरणावरून आता राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत.
नवीन पॅटर्न राबवला जातोय
हा, आपण त्यांना प्रश्न विचारला पाहिजे, कारण पुण्याची जी पण घटना होती, अनेक पत्रकारांनी ट्विट केलं की रात्री कोणी फोन केला. बघा, मी एक समजू शकतो, ऍक्सिडेंट कोणाकडूनही होऊ शकतो, पण ऍक्सिडेंट कुठच्या गोष्टीमुळे होतंय हे लक्षात घेणं गरजेचं आहे. ड्रंक ड्रायव्हिंग असेल, रॉंग साईड ड्रायव्हिंग असेल, ओव्हर स्पीडिंग असेल, तर त्याला हिट अँड रन किंवा आता मर्डर म्हणून ट्रीट केलं गेलं पाहिजे. ह्याच्यात कोण कोणाच्या मागे आहे, कोणाकडून फोन गेले, काय गेलं, हे आपण तपासलं पाहिजे. आणि हे सगळं होत असताना महाराष्ट्रातला नागरिक सुरक्षित आहे का? आज तुम्ही बघा, ट्रेनचे ऍक्सिडेंट देशभरात होत आहेत. तुम्ही विमानतळाला गेलात तर विमानतळ कोसळतंय, रस्त्यावर कोणी चालत असेल त्याला मागून येऊन गाडी ठोकते आणि सरकार त्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे. मग नक्की या देशात सुरक्षित आहे तरी कोण, हा प्रश्न विचारण्याची काय गरज आहे?
आदित्य, मामले में महत्वपूर्ण यह है कि ब्लड सैंपल हमने देखा था कि पुणे वाले में ब्लड सैंपल चेंज हुआ,
60 घंटों बाद ब्लड सैंपल मिलने वाले आपको, जो उन्होंने लिया होगा वो उसमें मिलने वाले आपको.
यही मेरा सवाल था कि क्या यही
या
और
समय
प्रकरणामध्ये ड्रग्ज
इसीलिए मेरी मांग यही है, अभी ब्लड सैंपल या इसमें न जाते हुए जो सीसीटीवी में दिख रहा है, जो ड्राइवर ने भी कहा है, जो विक्टिम है उन्होंने कहा है, नाकवा जी ने कहा है, उसे मर्डर जैसे ही ट्रीट किया जाए, क्योंकि हिट एंड रन की तो एक बात होती है, लेकिन इन्होंने घसीटते हुए डेयरी तक लेके गए और फिर रिवर्स में आके भी उड़ाया है, तो ये मर्डर ही है और मर्डर जैसे ही ट्रीट हुआ जाए.
आदित्यजी, कोणाचा फोन गेला असं तुम्हाला वाटतंय?
त्या पुण्यात होता, आता ह्याच्यात मला माहित नाही, मी फोनाफोनीमध्ये जाणार नाही, पण स्पष्ट गोष्ट ही आहे की गृह खातं 60 तास लागले कशामुळे हे त्यांनी उत्तर देणं गरजेचं आहे.
आदित्यजी, या प्रकरणामध्ये या आदित्यजी आदित्यजी
मी आता राजकारणात जाणार नाही, पण नक्की कोण कोणाशी जोडलेला आहे, तो स्टिकर जो पक्षाचा होता तो कोणी काढायला मदत केली, लगेच नंबर प्लेट कोणी काढायला मदत केली, हे देखील लोकांसमोर आलं पाहिजे.
आदित्यजी, गुजरातमधून मोठ्या प्रमाणात ड्रग्सची तस्करी मुंबईत होते, इतर महाराष्ट्रामध्ये होते. या प्रकरणामध्ये ड्रग्सचे सॅम्पल त्या मुलांच्या मधून मिळाले पाहिजे म्हणून 60 तासाचा डिले करण्यात आला असं वाटतं तुम्हाला?
बघा, हे मी हाऊसमध्ये पण बोललो होतो, मला वाटतं बाहेर पण कुठेतरी बोललोय. बल्क ड्रग पार्क इथून गुजरातला आणि गुजरातमधून ड्रग बल्क ह्याच्यात इथे आणतात, हा कुठचा न्याय आहे? कशासाठी असं होतंय?
आदित्यजी, काल तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला होता की चोरांची लंडनमधून आणली जाणारी जी नक्की आहे ती खरोखर त्यांची आहेत का?
बरोबर आहे.
आता इंद्रजित सावंत यांनी देखील पुराव्यानुसार सांगितलेलं आहे.
आपल्याला आठवत असेल, कारण मी देखील इतिहासाचा विद्यार्थी आहे, इतिहास अनेकदा वाचत असतो, ऐकत असतो, पाहत असतो, कारण आपलं सगळं मी पुस्तकं वगैरे ती ह्याच्यात असतो. इतिहास मला देखील आवडतो. आणि ज्या मिनिटाला मंत्री महोदयांनी सांगितलं होतं की वाघनखं ती अफजल खानाचा कोथळा काढण्याची आणत आहेत, मला वाटतं व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्येच खालती दिलेलं आहे की हे कन्फर्म नाहीये की तीच वाघनखं आहे. आणि मी जेव्हा हा प्रश्न उपस्थित केला होता, साधा प्रश्न होता, अख्खाच्या अख्खा पक्ष माझ्या अंगावर आला आणि तरी देखील मी त्या प्रश्नावर ठाम होतो. आज व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट म्युझियमकडूनच ह्या इतिहासकारांना उत्तर मिळालेलं आहे की तीच वाघनखं आहेत का, तर ती नाही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे मग माझा उपप्रश्न हा येतो की मागच्या वर्षी मुनगंटीवार साहेबांनी 10 दिवस युकेचा दौरा केला होता. सगळ्या म्युझियममध्ये जाणार होते आणि महाराष्ट्राचं जे जे आहे तिथे ते आणणार होते. एक वर्ष होऊन गेलेलं आहे, सरकारी पैसा वापरलेला आहे, टॅक्स पेअरचा पैसा वापरलेला आहे. मग त्या 10 दिवसाच्या ट्रिपचा किंवा सुट्टीचा महाराष्ट्राला काय फायदा झाला, हा त्यांनी इथे पोडियमवर येऊन जनतेला सांगावं.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी तुषार पाटील, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.